आज दहिवडीमध्ये सकल मराठा समाजाची नियोजन आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला मराठा जनसमुदाय हजारोच्या संख्येने उपस्थित होता. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची दहा ऑगस्ट रोजी सातारा येथील मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीच्या निमित्ताने सकल मराठा समाज माण तालुक्याच्या वतीने ही आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. दहिवडी विश्रामगृह या ठिकाणी माण खटाव तालुक्यातून जास्तीत जास्त मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते व सर्वांच्या एकमताने येणाऱ्या दहा ऑगस्टला लाखोच्या संख्येने माण तालुक्यातून मराठे सातारला जातील असे ठरवण्यात आले. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
महाराज की हर हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अरे एक मराठा, अरे एक मराठा, कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
किती खुर्ची तू.
हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अरे एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महाराज की हर हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अरे एक मराठा, अरे एक मराठा, कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
किती खुर्ची तू.